नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज लय आमची घटना नाहीच, आमचं शहर पुणे शहरातली घटना आहे. पुणे शहराच्या शेजारी पिंपरी चिंचवड आहे. पिंपरी चिंचवडमधली आकुर्डी नावाचा भाग आहे. आकुर्डीमध्ये मिठूलाल शर्मा हा अगदी दोन पिढ्यापासून पुण्यातच र- स्थायिक रहिवासी असलेला माणूस. लग्न झालं, गीताबाई त्या अं, बायकोचं नाव. आता भानगड अशी आहे, कुणाला बी वाटतं की आपल्याला एखादा मुलगी व्हावा, मुलगा व्हावा. झालं, ती गरोदर राहिली, पहिली मुलगी झाली, म्हणजे जाऊन दे दुसरा मुलगा होईल. परत गरोदर राहिली, परत मुलगा. आणि त्यांचं कसं आहे, त्यांना काही ॲबॉर्शन करायचं नव्हतं. त्यांना आपण आपल्या ग्रामीण भागात आमच्यामध्ये बुवा मु मुलगी आहे ना पाडून आण. आता ही पाडण्याची सिस्टीम कशी आहे तुम्हाला सांगतो. ह्याला इतका भयानक कायदा आहे, गावला ना की सु डॉक्टर असो कुणी असो सुट्टीच नाही त्याला. पण सर्रासपणे महाराष्ट्रामध्ये हे पाडण्याचे प्रकार लांब लांबच्या ठिकाणी ठराविक ठिकाणी जास्त पैसे देऊन केले जातात, तुम्हाला सांगतो. पण जसं जर तुम्हाला जर आढळलं कुठं तुमच्या बघण्यात आलं तर शंभर टक्के पोलिसांशी कॉन्टॅक्ट करा. त्यांचा परफेक्ट कार्यक्रम होईल, ते डॉक्टरचं तिथे डॉक्टरकी बी नष्ट होईल आणि यांना बी आत टाकलं जाईल. मग स्त्रीभ्रूण हत्या हा फार मोठा गुन्हा आहे. ह्यांनी काही तसं केलं नव्हतं, पण एका पाठोपाठ एका पाठोपाठ ह्या बिचाऱ्यांना काय झालं, आठ मुली झाल्या तुम्हाला सांगतो. आणि हा गडी का थांबला नाही, पोरगा पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. आठ मुली झाल्याच्या नंतर जसं जशा मुली होत्या, आता ही घटना इतकी गंभीर आहे ती एखाद्याच्या मानसिक पातळीवर जाऊन विचार करा किंवा महिला समजू शकतात की दुसरी तिसरी दोन मुलीपर्यंत ठीक होते, तिसरीपासून आठवीपर्यंत आठवी मुलींना जर जन्म दिला तर त्या बाईला किती त्रास, मानसिक त्रास देत असेल नवरा, त्या बाईला घरातले किती त्रास देत असत्या, नातेवाईक किती बोलत असत्या. आणि ती इतके भिकारचोट स्वभावाची होती की त्यांना वाटायचं ही स्त्रीचाच गुन्हा आहे. आणि ती सासू म्हणायची की तू दुसरं लग्न कर, असं कर, तसं कर. बावलाटे त्यांना कळत नाही की विज्ञानानुसार पुरुष जबाबदारी याला, स्त्रीचा काय संबंध नसतो मुलगी होण्याला, पुरुषाचा संबंध असतो. तर ह्या बाईला इतका त्रास झाला, त्या बाईला अक्षरशः तिने जीवन नकोसं करून टाकलं. आणि का तर वंशाचा दिवा. आता वंशाचा दिवा म्हणल्यावर ती बाई मेंटली तुम्हाला सांगतो अक्षरशः तिच्या डोक्यात परिणाम झाला ह्या गोष्टीचा. सा इतके वर्ष जर एखाद्या गोष्टी जर सारखं सारखं तेच जर टॉर्चर केलं ना तर ती रिॲक्ट होतं, माइंडसुद्धा स्वतःचं मनसुद्धा रिॲक्ट होतं. तिच्या आतमध्ये त्या नवऱ्याबद्दल इतकी चीड तयार झाली, इतकी चीड तयार झाली, तिने म्हणली ह्याला संपवायचं, ह्याला खपवायचं, ह्याला ठेवायचाच नाही. ह्यो ह्यो जर एवढं अति करतो, एवढं मला माझं जीवन हे करतो ना, ह्याला संपवायचा, खूनच करून टाकायचा, ह्या मानसिक विचारापर्यंत ती पोचली अक्षरशः. त्यामुळे जे कोणी बायकोला त्रास देतात ना, तुमचा कार्यक्रम कधी होऊ शकतो ध्यानात ठेवा. मग शी म्हणली आता काय केलं पाहिजे, म्हणजे ह्याला मा हा हत्तीला मारण्याची सुपारी दिली पाहिजे. सुपारी द्यायची कोणाला? आजूबाजूला तिने परिस्थिती बघितली, सिटीत कसं असतं, गुंड मवाली ही पोरं भरपूर असतात, तुम्हाला जागा टोळकं बसली असतात, गप्पा मारत असतात, त्यात ते कोण गुन्हेगार आहेत काय आहे, दहा चोरांचं टोळकं असतं. ही गुन्हेगार प्रवृत्तीची लोकं चालता चाल स सहज चालणाऱ्या माणसाला ओळखू येऊ शकतात की ही टपोरी पोरं आहेत म्हणून.
त्यांच्या शेजारी राहणारा एक माणूस आहे, पोरगा होता एकोणीस वर्षाचा, तो त्या टोळीशी संबंधित होता, गुन्हेगारी प्रवृत्तीचा पोरगा होता तो. त्याला हिने सुपारी पाच लाख रुपयाला ठरवली, दोन लाख रुपये कॅश देऊन टाकले. झालं, तो लागला कामाला, पाच लाख मिळायचं म्हणलं तो काय मिठूलाल तर गेला कामातून म्हणायचा. आता त्याने लगेच एक जोडदार बघितला, म्हणला दोघातच आपण वाटून घेऊ, काय लय पाहिजेत म्हणला. ही म्हणला काय नाही करत आपल्याला, आपण यांचा कार्यक्रम करू, रात्या घरात करू. त्यांनी दहा हजार हत्यारं घेतली एक दिवस. ती एका लहान मुलीला घेऊन शेवट नऊ आठ नंबरच्या ही गीताबाई त्यावेळेस फोन करून सांगितलं, त्यावेळेस नेमकीच भाजी आणायला म्हणून बाहेर नेऊन गेली. मिठूलाल घरात एकटाच होता अशा वेळेस, आणि बाकी दोन तीन मुली होत्याच, पण हात हत्येची सुपारी फक्त त्या मिठूलालची दिलेली होती. शिरली दोघं जण, तोंड बिंड त्यांनी बांधलेली, पण डोळे तर हे उघडं होतं. तुम्हाला सांगतो, आल्यावर त्यांनी असं सपासप सपासप वार केलं त्या मिठूलालवरून, गेली पळून पोर. संपला विषय. शी रक्ताच्या थरड्यात पडलं, घे पोरगा तुला वंशात दिवा आहे ना, अरे तुझा दिवा बी जायचे मग पाळी आली आणि तू कुठं वंशात दिवा घेऊन बसला आता. ह्याचा प्रचंड रक्तस्राव पाटकून ते दवाखान्यात हलावला, तिथं दोन दिवस जगलं, तिसऱ्या दिवशी खलास. त्या डा डॉक्टरचं लाख दीड लाख बिल झालं, मोकारी मेलं ते. ते मेल्यानंतर झालं तीनशे दोनचा गुन्हा दाखल. कुणी केलं काय केलं, पोलीस तपास चालू केला. तुम्हाला सांगतो पोलीस इतके हुशार असतात की महिला कॉन्स्टेबल आहे ना, त्यांनी ते दोन तीन मुलींनी हे पाहिलं होतं, पण पोरी काय केलं दुसऱ्या खोलीत जाऊन लपून बसल्या होत्या. पण त्यांनी ते हाताने घेऊन पळतात दोन पोरांना पाहिलं होतं, पण कसं तोंड बांधलेलं. त्यातल्या एका मुलीनी ती शेजारच्या घराकडे हात दाखवायची की त्या डोळ्यावरून त्याला त्यांनी त्याला ओळखलं होतं त्या मुलींनी. बघा म्हणजे देव बी कसा आहे, पचून देत नाही, पापाचा घरा बडतोच कावा कावा आहे ना. त्यांनी ते बोट दाखवायची, बोट दाखवल्यानंतर त्यांनी ती मुलाची चौकशी केली, हा थोडा गार वाढला, आईला आपण एवढं तोंड बांधली कसं काय केलं. त्या पोरीने डायरेक्ट त्याच्याकडे बोट दाखवलं, उचलला, उचलल्यावर काय सगळंच वाटलं. पोलिसांनी ताब्यात गेलं, सुट्टी का त्याला टायरमध्ये घालण्यासारखा प्रकार आता सध्या बंद झाला आहे, पूर्वी टायरमध्ये घालणे प्रकार तो सांगन तुम्हाला का तरी. ते त्याचा कार्यक्रम राबवला की त्यांनी लगेच सांगितलं, याला म्हणले आम्हाला सुपारी मिळते, मग दिल ते कोणी, बायकोन दिल ती लगेच तरी सर बायको तीनशे दोन कलम लागलं. तुम्हाला सांगतो आता सध्या परिस्थिती अशी आहे की ते बाईला आत घेतले. आता कोर्टाच्या आधीचा विषय हा लेटेस्ट घडलेली घटना आहे. मग कोर्टात गेली केस, आरोपी स आरोपी सगळ्यांना अटक झाली व्यवस्थित, ही जीवानिशी गेलं. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की या त्यांच्याकडे एवढा पैसा पाणी सगळं असून त्या पोरी अनाथ झाल्यासारखे येतात, कारण आई आणि बापाशिवाय खरं प्रेम कुणी देऊ शकत नाही जगात मुलांसाठी. दोघं आतमध्ये, एक गेला वर आणि एक गेले आत, ते पोरं उघड्यावर पडली. ह्या घटनेतून आपल्याला एक बोध घ्यायचा आहे. तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्याला वंशाचा दिवा वंशाचा दिवा म्हणताय ना, तुम्हाला स्वतःला माहीत नाही तुम्ही कोणाच्या वंशात दिवा आहेत, मी गॅरंटी देऊन सांगतो. कसं माहिती आहे का, किती पिढ्यापर्यंत सांगू, तीन पिढ्या, चार पिढ्या, पाच पिढ्यापर्यंत सांगू शकता. दहावी बारावी पंधरावी पिढी तर तुम्ही सांगू शकत नाही. त्यावेळी तेवढं शिक्षणही नव्हतं, आजच्यासारखं डिजिटल युगही नव्हतं, काहीच नव्हतं. काय ताम्रपत्राला लिहून ठेवलं का ही अशी वंशावळ म्हणून तुमची. ध्यानात ठेवा, तुम्ही समजा तुम्हाला जरी माहीत असली वंशावळ तरी तुम्ही जेव्हा एखाद्या मुलाला जन्म देता, ह्याचा संदर्भ सांगतो तुम्हाला, विज्ञान काय सांगतं, तुम्ही जे वंशाचा दिवा नाही ह्या ही पोकळ कल्पना आहे तुम्हाला सांगतो, फक्त एक मनाला वाटण्यापुरतं समाधानापुरतं ठीक आहे ते. तुम्ही ज्या मुलाला जन्म देता तो तुमच्या वंशाचा दिवा आहे असं तुम्ही म्हणता, अगदी बरोबर. पण त्या मुलामध्ये तुमचे फक्त पन्नास टक्केच गुन्हे ध्यानात ठेवा. पन्नास टक्के कोणाचे आहेत? बायकोचे आहेत, हे तर मान्य. तो मुलगा जेव्हा नातवाला तुम्हाला त्या मुलाला जमत तिसऱ्या तुमचा ना तुम्हाला नातू होतो, त्या नातवामध्ये तुमचे पंचवीस टक्के गुण आहेत आणि बाहेरचे पंचवीस, म्हणजे तुमचे गुण निम्म्याने कमी होत चालले, ध्यानात ठेवा. तो नातू जेव्हा एका मुलाला जन्म देतो तेव्हा तुम्ही आजोबाचे पंजोबा होता, तर पंजोबा तुमचे साडेबारा टक्केच गुण आले. सहा पिढ्या तुमचा कार्यक्रम ओके. आपण वर्ष श्राद्धाला जी पितरांना देतो ना खायला दिलं पाहिजे, पितरांना दिलं पाहिजे, पण किती पित्रापर्यंत आहे? सहा पित्रा. पार अंश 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 बारीक अंशापर्यंत विषय जातो, एक टाकान अर्धा टाकान पॉईंटवर भागा. इतका तकलादू जर ही सिस्टीम असताना कोणासाठी कमवून ठेवायचं काही नाही तुम्हाला सांगतो. आता बऱ्याच ठिकाणी एक एपिसोड मी असा बनवणार आहे की प्रत्यक्ष जाऊन वृद्धाश्रमात तुम्हाला चांगल्या चांगल्या रक्ताचं पाणी करून शिकवलेल्या पोरांनी आईबाप फेकून दिल्या वृद्धाश्रमात. चांगले श्रीमंत लोक आहेत तुम्हाला सांगतो, रडत्यात डसा डसा ते म्हातारा म्हातारे, एवढं माझं आयुष्यच फोकाट गेलं म्हणतात. दादा हो, मुलांसाठी करा सगळं करा, वंशात दिवा पाहिजे म्हणून तुम्ही एखाद्याला घरच्या लक्ष्मीला असा इतका त्रास देऊ नका कधी बी की तिने तिच्या मनात ही छत्पन्न होईन की याचा काटाच काढीत, हे चाललंय समाजात. तुटूस तर ताना तुम्ही थोडंफार, तुम्हाला हाय लय किडा आहे ना ताना तुम्ही, पण तुटूस तर कुठली गोष्ट ताणायची नाही. कोणाचे संबंध असून देत, कोणाचं काय असेल, तुटूस तर ताणायचे नाहीत. आणि जिथं अशी शक्यता तयार होईल की आपले आंतरिक संबंध आहेत बुवा, तुम्ही तुम्हाला सांगतो तुमचा यमवरून फिरतोय सध्या रेड्यावर बसून, हा कवा कुणाला देणार ठेवा, कुणीतरी असा असणार आहे की तुमचा काटा काढायला टाकलेला आहे, त्याच्यामुळं सोडून द्या. तुम्ही जगता महाराज, मृत्यूसारखं वाईट काहीच नाही. तुम्ही मिळाला आणि जग संपलं तुमच्या दृष्टीने, असा विषय काही नाही. त्याच्यामुळं अनैतिक आणि वंशाचा दिवा ह्याच्यातून बाजूला होऊन जग लय लांब गेले, जग लय पुढे गेले, आपण लय मागं राहिलोय महाराज. हा तुम्ही याच्यातून बोध घ्या आणि आहे हे जीवनाचा आनंद घ्या. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.